मंगळवार, 18 जून रोजी संध्याकाळी 6 वाजले असावेत. प्रत्येक सामान्य दिवसाप्रमाणे सायमनचे कुटुंब तायक्वांदोचं प्रशिक्षण देण्यात व्यस्त होते. तायक्वांदोमधील ब्लॅक बेल्ट, त्याचे संपूर्ण कुटुंब, वडील, आई, धाकटा भाऊ आणि मोठी बहीण त्याच्या अकादमीमध्ये बऱ्याच काळापासून तायक्वांदोचं प्रशिक्षण देत आहेत. प्रशिक्षण सुरू असतानाच दूरवरून एका महिलेच्या किंचाळण्याचा आवाज आला. सायमनचे वडील सगळ्यांना हाताने थांबायला सांगतात आणि जिथून ओरडत होते त्या दिशेने पळतात. सायमनही वडिलांच्या मागे त्याच दिशेने धावतो. एकदा बाहेर पडल्यावर सायमनच्या वडिलांना कळले की थोड्याच अंतरावर असलेल्या सेलफोनच्या दुकानातून मागून ओरडत होते. ते तिकडे धावतात आणि पाहतात की दुकानाच्या मागे अंधारात एका उंच माणसानं एका महिलेला पकडलंय. एका हातानं तो महिलेचं तोंड दाबत होता आणि दुसऱ्या हाताने तो तिला अयोग्यरित्या स्पर्श करत होता. त्याला पाहताच सायमनचे 59 वर्षाचे वडील त्याचा सामना करतात. सर्वप्रथम तो महिलेला ओढून तिच्या तावडीतून सोडवतो आणि नंतर त्याच्यावर ठोसे मारतो. सायमनही मागून तिथे पोहोचतो. तो पाहतो की त्याचे वडील ज्यांच्याशी भांडत आहेत तो माणूस त्याच्यावर उभा आहे. स्वतःला वाचवण्यासाठी तो माणूस सायमनच्या वडिलांचा हात चावतो. आता सायमन देखील त्याचा सामना करतो आणि पिता पुत्र दोघांनी मिळून त्याला उचलून जमिनीवर फेकले. सायमनच्या वडिलांनी लगेच संधी साधून त्याचा एक हात मागे वळवला आणि दुसऱ्या हातानं त्याची मान पकडली. तोपर्यंत सायमनची आई आणि भावंडही तिथं येतात. श्वापदाच्या तावडीतून सुटका झालेल्या महिलेला सायमनची आई तिच्यासोबत अकादमीच्या आत घेऊन जाते आणि त्याचा भाऊ बाहेरून गेट बंद करतो. आता सायमनचे वडील आपल्या बहिणीला इशारा करतात आणि तिनं लगेच पोलिसांना फोन केला. काही वेळातच सायरन वाजवत पोलिसांची गाडी घटनास्थळी पोहोचते. महिलेवर बलात्कार करणाऱ्या या नराधमाला अटक करण्यात आली. ही कथा आहे टेक्सासच्या एका कुटुंबाची, ज्यानं एका महिलेला धैर्याने बलात्कार होण्यापासून वाचवले. कुटुंब त्या ठिकाणी वेळेवर पोहोचले नसते तर महिलेला काहीही होऊ शकलं असतं. सायमनचे कुटुंब ह्युस्टनच्या केटी शहरात योंग इन तायक्वांदो नावाची अकादमी चालवते. 20 वर्षीय सायमनच्या पश्चात वडील, आई, 18 वर्षाचा भाऊ आणि 22 वर्षाची मोठी बहीण असा परिवार आहे. तिचे वडील 8व्या पदवीचे ब्लॅक बेल्ट ग्रँडमास्टर आहेत आणि दक्षिण कोरियाच्या सैन्यात तज्ज्ञ म्हणून काम करतात. सायमन सांगतो की महिलेला जनावरापासून वाचवण्यासोबतच तिला पकडणंही आवश्यक होतं.
त्यामुळेच पोलीस येईपर्यंत त्याच्या वडिलांनी तिला ताब्यात ठेवले. या कुटुंबाचं कौतुक करताना पोलिसांनी त्यांच्या पत्रावर लिहिलं की हे महान लोकांचं कुटुंब आहे ज्यांनी एका महिलेला वाचवले. ॲलेक्स रॉबिन्सन असं महिलेवर बलात्कार करणाऱ्या आरोपीचं नाव असून त्याला पोलिसांनी दुसऱ्या दिवशी न्यायालयात हजर केलं. त्याच्या वकिलाने कोर्टात सांगितले की ॲलेक्सला मानसिक आजार आहे, त्यामुळं त्यानं हे केलं. ॲलेक्सला जामीन देण्याची मागणी त्यांनी न्यायालयाकडे केली. वकिलाचा युक्तिवाद ऐकल्यानंतर न्यायालयाने $1 लाख रक्कम जामीन म्हणून जमा करण्यास सांगितलं. याबद्दल तुम्हाला काय वाटतं? कमेंटमध्ये नक्की सांगा. तेव्हा पुन्हा भेटू टॉप मराठीच्या पुढील भागात. तोपर्यंत धन्यवाद.